सन्माननीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी जाधव यांचा तुम्हाला नमस्कार. दिनांक एक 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 दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, वेळ संध्याकाळी साडेसात ते साडेआठ या वेळेला आपले शिक्षक ब्रँड आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफतमध्ये लाईव्ह क्लास सुरू करत आहेत. या लाईव्ह क्लासमध्ये मराठी, गणित, इतिहास, भूगोल, इंग्रजी असे सर्व विषय शिकवले जाणार आहेत. या मोफत क्लासचा आपल्याला लाभ घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आपल्याला कळवत कळवण्यात येते की आपण आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब केल्याने आपण आमच्या चॅनल लाईव्ह क्लासला जॉईन होऊ शकता. त्यासाठी आपल्याला आपल्या youtube चॅनलवरती शिक्षक ब्रँड मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये सर्च करून त्याला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि बेल आयकॉनची घंटी दाबल्याने आपल्याला लाईव्ह क्लास ज्यावेळेला चालू होतील त्यावेळेला त्याचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळतील आणि आपल्या ज्यावेळेला लाईव्ह क्लास सुरू होतील त्यावेळेला तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सहज मिळत जातील आणि आपल्या लाईव्ह क्लासला तुम्हाला जॉईन होता येतील. या लाईव्ह क्लाससाठी रोहिलागड, पारनेर, सिन्नेर, किनगाव चौफुली, पाचोड, आडोळ अशा आजूबाजूचे खेडेपाडे आहेत. हे खेडेपाडेसुद्धा या लाईव्ह क्लासला सामील होत आहेत. तरी आपण सुद्धा ज्यांना ज्यांना लाईव्ह क्लासचा फायदा घ्यायचा आहे त्यांनीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच एक तारखेपासून लाईव्ह क्लासला जॉईन होण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.